मित्रांनो, या ठिकाणी आपण या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात उपस्थित आहोत. यावेळेस भारत देशामध्ये सर्वात मोठा पर्व म्हणजे लोकशाहीची जी सण, उत्सव, त्योहार ज्याला म्हणतात, ते म्हणजेच लोकसभेची निवडणूक. यंदा भारतामध्ये सतरावी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दुसऱ्या टप्प्यातील मतदानामध्ये महाराष्ट्रातील तब्बल आठ जिल्ह्यामध्ये सव्वीस एप्रिल सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत आठ जिल्ह्याचे मतदान प्रक्रिया पार पाडलेली आहे. दरम्यान परभणी जिल्ह्यात यंदा पार पाडलेली आहे. दरम्यान परभणी जिल्ह्यात यंदा साठ टक्केच्या जवळपास या ठिकाणी मतदान झालेलं आहे. मागील लोकसभा निवडणूक देखील दोन हजार एकोणीस मध्ये झालेली आहे. त्या निवडणुकीमध्ये तब्बल त्रेसष्ट टक्के मतदान परभणी जिल्ह्याचे झालेले होते. मात्र यंदा या ठिकाणी मतदारांनी कौल काही क्रम कमी प्रमाणात दिल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सहा जिल्हे, सहा व- सहा विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये साठ टक्क्याच्या जवळपास मतदान झालेले आहे. त्यामुळे कमी झालेले मतदान हे कोणासाठी घातक ठरतात आणि कोणासाठी फायदे ठरते हे उत्सुकता शिंगेला पोहोचलेली आहे. मात्र परभणी जिल्ह्याचा इतिहास बघितला तर एकोणीसशे सत्तावन्न ते आज दोन हजार एकोणीस पर्यंत परभणी जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या काळाला काँग्रेस पक्षाने तब्बल सात वेळेस विजय प्राप्त केलेला आहे, तर एक वेळेस शेतकरी कामगार पक्षाने विजय प्राप्त करण्यात यश मिळालेला होता. त्यानंतर या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने सुरू करले करण्यात आलेल्या अपक्ष पार्टी म्हणजे शिवसेनेला अशोकराव देशमुख यांच्या रूपाने पहिला खासदार शिवसेनेकडून मान्यता देणारा जिल्हा म्हणून परभणी जिल्ह्याची ओळख आहे. त्यामुळे त्या त्यावेळेपासून आज दोन हजार एकोणीस पर्यंत या ठिकाणी तब्बल आठ खासदारे या परभणीकरांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने खासदारांची या ठिकाणी निवड झालेली आहे किंवा त्यांनी विजय प्राप्त करण्यात आलेला आहे. मागील तीस वर्षाचा इतिहास परभणी जिल्ह्याचा काढला तर आपल्याला बघायला भेटतो की खान किंवा बाण म्हणजे हिंदुत्वाच्या नावावरच मतदानाची प्रक्रिया जनतेने देखील पार पाडलेली आहे. मात्र या ठिकाणी बघता बघता आता दोन हजार चोवीस आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील या ठिकाणी हॅट्रिक करण्याची शक्यता असल्याने या दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये परभणी जिल्ह्याचे सर्व महाराष्ट्रात लक्ष लागलेले होते. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली असतानाच या ठिकाणी परभणीमध्ये कोणता चेहरा देणार याबाबत उत्सुकता शिंगेला पोहोचलेली होती. त्यातच कडून या ठिकाणी मागील वेळेस या ठिकाणी राजेश विटेकर हे दुसऱ्या क्रमांकावर असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून राजेश विटेकर यांची लोकसभेसाठी उमेदवारी घोषित होणार असल्याची जोरदार तयारी तयारी सुरू होती. तर दुसरीकडे या ठिकाणी भाजपकडून ज्येष्ठ आमदार तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांना भाजपकडून उमेदवारी घोषित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र या दोघांमध्ये चुरस सुरत असतानाच या ठिकाणी भाजप पक्ष व महायुतीच्या वरिष्ठ नेते मंडळीच्या उपस्थितीत पश्चिम महाराष्ट्राकडून या ठिकाणी रासप पक्षाचे महादेव जानकर यांना शेवटच्या क्षणी या ठिकाणी परभणी जिल्ह्यात येथून रासप पक्षाकडून महायुतीकडून उमेदवारी घोषित करण्यात आली. त्यामुळे शेवटच्या क्षणी महादेव जानकर यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली होती. सुरुवातीच्या काळाला परभणी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी परकीय उमेदवार म्हणून या ठिकाणी चर्चेला उधाण आलेले होते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये स्थानिक खासदार हे इतर जिल्ह्यातून उमेदवार लादला असल्याचा आरोप नेहमी करत होते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये पुढे काय होते याबाबत सर्वच जनतेमध्ये देखील उत्सुकता शिंगेला पोहोचली होती. मात्र जसे जसे निवडणूक या पुढे ढकलत गेली, सुरुवातीच्या काळात मग महायुतीकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत युतीचे रासपचे महादेव जानकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तेव्हापासून महायुतीने प्रचारामध्ये धूम सुरू केलेली होती. तर या ठिकाणी यापूर्वी काँग्रेस पक्षाच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांची देखील जाहीर सभा झाली होती. त्यानंतर अनंत काळानंतर परभणी जिल्ह्यात प्रथमच या ठिकाणी भारताचे विकास सम्राट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा झालेली होती. या ठिकाणी जाहीर सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हेच सांगितले की रासप पक्षाचे महादेव जानकर हे माझ्या लहान भावासारखे आहे, त्यांनी लग्न देखील केलेले नाही. त्यामुळे परभणी जिल्ह्याला विकास साध्य करायचा असेल तर महादेव जानकर यांच्या शिट्टीला मतदान करून विकासाला मत द्या म्हणून त्यांनी आवाहन केलेले होते. दुसरीकडे या ठिकाणी महा महायुतीकडून माजी मंत्री धनंजय मुंडे तसेच माजी मंत्री माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांची देखील जिंतूर येथे जाहीर सभा झालेली होती. त्यांनी देखील हे सांगितले की महादेव जानकर हे आमच्या घरच्या सारखे आहे, आमचे लहाने भाऊ सारखे, तरी परभणीकरांना जर विकास साध्य करायचा असेल तर निश्चितच या ठिकाणी महादेव जानकर यांच्या शिट्टीला मतदान करून तुम्ही या ठिकाणी महायुतीचा उमेद उमेदवार निवडून द्या म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. दुसरे महाआघाडीकडून पक्षश्रेष्ठीचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी देखील परभणीमध्ये भर पावसामध्ये सभा घेऊन महाआघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव याला मतदान करण्याचे नागरिकांना आवाहन केलेले होते. मात्र जसजसं निवडणूक पुढे जात होती तसं तसं या ठिकाणी बघता बघता उन्हाचा पारा देखील चढत होता. तसंच या ठिकाणी नागरिकांमध्ये देखील निवडणुकीचे या ठिकाणी ताप वाढत असल्याचे बघा बघायला भेटत होते. दुसरीकडे मागे मात्र ही निवडणूक या ठिकाणी वेगळ्या दृष्टीने पोहोचलेली आहे. मागील एक वर्षापासून या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण सुरू आहे. तर मराठा समाजाला कुणबी समाजातून आरक्षण देऊ नये म्हणून ओबीसीच्या काही नेते मंडळींनी विरोध केला. मग यामध्ये माजी मंत्री छगन भुजबळ असेल किंवा महादेव जानकर यांचे नाव चर्चेला आलेलं होतं आणि त्यातच जरांगे पाटील परभणी जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस आले त्यांनी सांगितले होते की मा या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणारे लोक ओपनच्या मतदारसंघामध्ये निवडणूक कशी लढवतात असा सवाल त्यांनी थेट केलेला होता. त्यावेळेस आपण महादेव जानकर यांच्याशी देखील संवाद साधला होता. त्यावेळेस महादेव जानकर यांनी सांगितलं की या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये उभं राहण्याची सर्वांनाच संधी दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने मी परभणी येथे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे आणि माझा विजय निश्चित असल्याचं त्यावेळेस त्यांनी बोलले होते. इकडे आपण बघतो की परभणी जिल्हा मागील पन्नास वर्षापासून मागासलेला आहे. मग या ठिकाणी एम I D सीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, मग शेतकऱ्याचा सिंचनाचा प्रश्न असेल, परभणी जिल्ह्यामध्ये सिंचनाचा फार मोठा भाग आहे. या ठिकाणी दोन तीन नद्या मोठमोठ्या वाहत आहे. मग येलदरी धरण असेल किंवा मग या ठिकाणी आपण बघू शकता करपरा असेल, मात्र त्या याचा फायदा शेतकऱ्याला कोणत्याही प्रमाणात होत नाही. त्यामुळे परभणी जिल्हा या ठिकाणी विकासापासून कोसो दूर आहे. मराठवाड्यात सर्वात मागासलेला जिल्हा म्हणून परभणीकडे पाहिला जात आहे. आणि आतापर्यंतच्या निवडणुकीचं गणित हे सांगते की या ठिकाणी हिंदू मुस्लिम आणि दिल्लीला भगवा झेंडा चढवायचा म्हणून या विषयावरच अनेक वेळेस मतदान झाले आणि बघता बघता आठ वेळेस शिवसेनेने या ठिकाणी विजय आहे विजय प्राप्त करण्यात यश मिळवले होते. मात्र ही निवडणूक या ठिकाणी वेगळ्या दृष्टीने पोहोचलेली आहे. मागील एक वर्षापासून आपण बघत होतो की एकीकडे मराठा समाज या ठिकाणी आरक्षणासाठी रस्त्यावर उभं राहून विविध मार्गाने आंदोलन करत होता, तर दुसरीकडे मराठा समाजाला कुणबी समाजात आरक्षण देऊ नये म्हणून ओबीसी समाजाकडून या ठिकाणी काही नेत्यांनी हाक टाकली होती आणि त्यामध्ये छगन भुजबळसह या ठिकाणी महादेव जानकर यांचा देखील नाव चर्चेला उधाण आलेलं होतं. त्यामुळे मराठा समाजाचा विरोधही म्हणून महादेव जानकर यांची ख्याती परभणी जिल्ह्यात बघता बघता वाढत होती. त्यामुळे बघता बघता या ठिकाणी येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा वर्सेस ओबीसी असा या ठिकाणी दोन गट पडलेला होता. नेते बाजूला झाले आणि शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी जनतेने स्वतः निवडणूक ही हातात घेतली आणि बघता बघता मराठा ओबीसी वाद शिगेला पेटला आणि शेवट मतदान होईपर्यंत सव्वीस एप्रिल पर्यंत या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील सहा विधानसभा क्षेत्रामध्ये हा वाद बघायला भेटलेला आहे. एकीकडे ओबीसी समाजाकडून सर्वच, मग त्याच्यामध्ये धनगर असेल, वंजारी असेल, लंबानी समाज असेल किंवा इतर समाज, असे सर्व ओबीसी समाज जे ज्यांचं म्हणणं होतं की आमच्या आठ साडेआठ लाखाच्या जवळपास मतदान आहे, त्यामुळे आमचा उमेदवार या ठिकाणी निश्चितच येणार आहे. कारण आठ साडे आठ लाख रुपये ओबीसी समाज आणि इतर समाज मिळून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना या ठिकाणी लीड भेटेल अशी शक्यता ओबीसी समाजाकडून व्यक्त केली जात आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी महा महाआघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांच्याकडे असं सांगितलं जात आहे की मराठा समाज या ठिकाणी साडेसहा लाख असून मुस्लिम समाज दोन लाख सत्तर हजार, दलित समाज या ठिकाणी अडीच लाख, तर आदिवासी समाज एक लाखच्या जवळपास असे मिळून आमचा मतदानाचा भाग जास्त आहे. त्यामुळे मतदान हा आमच्याच बाजूने लागला असल्या कारणाने येणाऱ्या काळामध्ये महाआघाडीचे संजय उर्फ बंडू जाधव निवडून येतील अशी या ठिकाणी बोलले जात आहे. त्यामुळे आता सध्या जिंतूर तालुक्यातील सोशल मीडिया असो की गल्ली बोळ असो की हॉटेल असो, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आता तुम्हाला चर्चेला उधाण आलेले दिसत आहे. प्रत्येक जण हाच ठासून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की ओबीसी मुळे या ठिकाणी महादेव जानकर यांचा विजय होणार. तर या ठिकाणी मराठा समाजाला विरोध करणारे ओबीसीचे नेते परभणी जिल्ह्यात उभे टाकले, त्यामुळे मराठा, मुस्लिम, दलित आणि आदिवासी हे एका ठिकाणी आल्यामुळे या ठिकाणी महाआघाडीचे संजय उर्फ बंडू जाधव निवडून येणार असल्याचे चर्चेला उधाण आलेलं आहे. मात्र नेमकं येणाऱ्या चार जून रोजी परभणी येथे मतगणना होणार आहे आणि या मतगणनेमध्ये परभणीकरांनी कोणत्या बाजूने कौल दिले हे बघणे महत्वाचे ठरेल. दुसरीकडे परभणी जिल्ह्याचा इतिहास बघितला असता परभणी जिल्ह्यात आतापर्यंत झालेल्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये देशमुख साहेबांनी तीनदा खासदारीचं पद हॅट्रिक करण्यात त्यांना यश मिळालेला होता. तर दुसरीकडे आता यावेळेस संजय जाधव जर या या निवडणुकीत विजय झाले तर ते देखील दुसरे खासदार असतील ज्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हॅट्रिक साधणारे संजय जाधव दुसरे होऊ शकतात. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये साठ टक्केच्या जवळपास मतदान झालेलं आहे. सहा विधानसभा क्षेत्र असून या विधानसभेमध्ये रासपाचा एक आणि भाजपचा एक, तर या ठिकाणी शिवसेनेचे असे दोघाही बाजूने जमेची बाजू विधानसभेमध्ये तर दिसून येत आहे. मात्र येणाऱ्या चार जून रोजीच कळेल की परभणीकरांना कोणत्या बाजूने कौल दिला हे बघणे महत्वाचे ठरेल. कारण या या निवडणुकीमध्ये जातीपातीच्या आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवली गेल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच विकासाचा मुद्दा हा मागे हटल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या चार जून रोजी परभणीकरांना कोणाला साथ दिली ही निवडणूक मतगणनेनंतरच समजेल. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.